डिटेक्शन ऑफिसर आहेत आणि त्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली काम करणारे S C Sachin Salvi, S C Bagul, S C Baviskar, S C Bhalerao, P C Andhale आणि इतर स्टाफ अ, यांनी सराईत गुन्हेगार अ, जो आहे त्याला पकडून बाजारपेठ पोलीस स्टेशन गुन्हा नंबर एकशे एकाहत्तर दोन हजार तेरा भादवी कलम तीनशे एक्केचाळीस, बाजारपेठ पोलीस स्टेशन तीनशे चौसष्ट भादवी कलम तीनशे एकोणऐंशी, बाजारपेठ पोलीस स्टेशन चारशे बावीस भादवी कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहिता आणि बाजारपेठ पोलीस स्टेशन चारशे पंचवीस ऑब्लिक चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन तीन पाच आणि मानपाडा पोलीस स्टेशनचा सुद्धा एक गुन्हा ओपन केलेला आहे. त्याचा क्रमांक आहे नऊशे पंच्याहत्तर ऑब्लिक चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन तीनचा पाच. तर अ, हे पथक आमचं अ, मोटरसायकल चोरी आणि याच्यासाठी का शोधामध्ये का कार्यरत होते. मग त्यांना अचानक बा बातमी मिळाल्याने आणि अ, जनतेकडून माहिती मिळाल्याने त्या आरोपीचा ताबा घेतलेला आहे, अटक केली त्याला. अटक केल्यानंतर त्याच्याकडे तपासामध्येही पाच गुन्हे ओपन झालेले आहेत आणि अशा प्रकारचे गुन्हे करणारे अजून का त्याचे कोणते गुन्हे ओपन होत आहेत का ते आम्ही पाहत आहोत. तसेच त्या सर्व त्या गुन्हेगारांना, आरोपींना आम्ही इतर आमच्या झोनमध्ये आणि रिजनमध्ये पण काही गुन्हे निघतात का त्या संदर्भात देखील आम्ही त्याची तपासणी करीत आहोत. अशाच प्रकारचे सापळे नेहमी हे आमच्याकडे लावले जातात, कायम ला लावतो आम्ही. आणि अ, हे आरोपींचे नाव आहे, दोन आरोपी आहेत, शहाबाज शकील शेख वय एकतीस वर्ष, रूम नंबर चारशे गुजराती मंदिरजवळ कल्याण पश्चिम अ, असं आरोपीचं नाव आहे. आणि त्याच्याकडून अ, गुन्ह्यात अ, जो माल आहे तो तीस हजार रुपयाचा एक अ, ओप्पो रे रेनो दहा निळ्या रंगाचा मोबाईल आहे आणि एक पंधरा हजाराची विवो कंपनीचा मोबाईल आहे, एक पंधरा हजाराचा किमतीचा परत एक रिअल टाईम कंपनीचा मोबाईल आहे, वीस हजार किमतीचा ऑप्पो मोबाईल आहे आणि पंधरा हजार किमतीचा रिअलमी कंपनीचा मोबाईल आहे. असं एकूण पंच्याण्णव हजारचा ऐवज आम्ही जप्त केलेला आहे अ, अटक आरोपीच्याकडून आणि रितसर कागदपत्र म्हणून त्या- त्याला शिक्षा होईल या पद्धतीने आम्ही डॉक्युमेंटेशन त्याचे बनवलेले आहे. त्यांना जे गर्दीचा फायदा घेऊन बाजारामध्ये गर्दीचा फायदा घेऊन असा दो एक दोघं मिळून असा खिशाला जो- जोरात झटका देणे आणि ते मोबाईल लक्ष विचलित करून टाकणे आणि मोबाईल त्याच्यात चोरणे अशा प्रकारचे अ, गुन्हे करतात, गर्दीचा फायदा घेत असतात. तरी.